solapur जिल्ह्यातील barshi तालुक्यातील सासुरे गावात मंगळवारी एक घटना उघडकीस आली आणि संपूर्ण maharashtra हादरून गेला. एका तरुणाने स्वतःवर गोळी झाडून आपली जीवनयात्रा संपवली होती. सुरुवातीला ही साधी आत्महत्या वाटली, पण जसा जसा तपास पुढे सरकत गेला तशी तशी या घटनेची गुंतागुंत वाढत गेली. मृत तरुण दुसरा कोणी नसून गेवराई तालुक्यातील लुखामसला गावचा उपसरपंच गोविंद बर्गे. गावाबाहेर कारमध्ये त्याचा मृतदेह सापडला. या मृत्यूच्या घटनेमागे अनेक प्रश्न दडले होते आणि ते उत्तर शोधण्यासाठी पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला. तपास जसा जसा पुढे गेला तसं तसं एका तरुणीचं नाव वारंवार समोर येऊ लागलं. कला केंद्रात काम करणारी 21 वर्षांची नर्तिका पूजा गायकवाड. 2024 मध्ये धाराशिव जिल्ह्यातील एका कला केंद्रात गोविंद बर्गे यांची पूजा गायकवाडशी ओळख झाली. सुरुवातीला ही केवळ साधी ओळख होती, पण पुढे त्यातून जवळीक निर्माण झाली आणि याच जवळकीने प्रेमाचे रूप धारण केलं आणि बर्गे व पूजामध्ये वैयक्तिक संबंध प्रस्थापित झाले. सुरुवातीला सर्व काही व्यवस्थित वाटत होतं, पण हळूहळू या नात्याचं दुसरं रूप उघडं होऊ लागलं. फिर्यादी लक्ष्मण चव्हाण म्हणजेच गोविंद यांचे मेहुणे यांनी पोलिसांना सांगितलं की पूजाने गोविंदकडून वेळोवेळी पैशांची मागणी सुरू केली होती. महागडे मोबाईल फोन्स, सोने नाणे, रोकड यासाठी तिने गोविंदला भाग पाडलं होतं. एवढंच नव्हे तर पुढे जाऊन तिने गोविंदच्या संपत्तीवरही डोळा ठेवला होता. तिची मागणी एवढीच होती की गेवराईतील बंगला तिच्या नावावर करावा आणि स्वतःच्या भावाच्या नावावर 5 एकर शेती लिहून द्यावी, अन्यथा ती गोविंदशी बोलणार नाही. शिवाय हे जर सर्व त्यांनी केले नाही तर त्याच्यावर बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करेल अशा धमक्या देखील ती सर्रास देऊ लागली होती. बहुतेक या सततच्या दबावामुळेच गोविंद बर्गे मानसिकदृष्ट्या खचला होता. एकीकडे नात्याची ओढ तर दुसरीकडे धमक्याचा ताण. या दडपणातून मार्ग शोधता शोधता तो अडकल्यासारखा झाला. गावातल्या लोकांना त्याच्या नात्याची कल्पना होती, पण नक्की ह्यात काय सुरू आहे याचा तपशील मात्र फार कमी लोकांना माहीत होता. गेल्या काही महिन्यापासून बर्गे आणि पूजामध्ये सततचे वाद सुरू होते. त्यांच्यातील वितुष्ट इतके टोकाला गेले होते की एकेकाळी प्रेमाच्या गाठी बांधणारे हे दोघे आता एकमेकांवर अविश्वास आणि वैराने वागत होते. मृत्यूच्या आदल्या दिवशी म्हणजे सोमवारी रात्री गोविंद बर्गे स्वतः पूजाच्या घरी गेलेला. त्याचा उद्देश एवढाच होता की वाद मिटवून नाते पूर्ववत करावं. पण रात्रीची ती भेट फोल ठरली आणि गावातील साक्षीदारांच्या मते चर्चेतून काही निष्पन्न देखील झालं नाही आणि वातावरण आणखीन तणावग्रस्त झालेलं. त्यानंतर गोविंद तिथून बाहेर पडला. दुसऱ्या दिवशी सकाळी गावाबाहेर उभ्या असलेल्या कारमध्ये त्याचा मृतदेह आढळून आला. त्याच्या डोक्यामध्ये गोळी झाडलेली होती आणि कारमध्ये पिस्तूल पडलेलं होतं.
पोलिसांच्या प्राथमिक तपासात हे आत्महत्या असल्याचं चित्र समोर आलंय. मात्र गोविंद बर्गे यांचा मृत्यू खरोखरच आत्महत्या आहे का, की त्यामागेही आणखीन काही कट आहे, याची देखील पडताळणी पोलीस करत आहेत. कारण एका बाजूला प्रेमसंबंध, पैशाचा प्रश्न आणि धमक्या, तर दुसऱ्या बाजूला अचानक झालेला मृत्यू. तुम्हाला नक्की काय वाटतंय हे कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि हा आमचा बोलू का हा एपिसोड नक्की पाहत राहा. धन्यवाद.